नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने मी असा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे की तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती नेहमी रोज नवीन काही ना काही आपण डिजिटल रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. मग तो ग्राफिक डिझायनिंग असो, पोस्टर डिझायनिंग असो, फेसबुक इंस्टाग्राम पेज बनवणं असो, इतरही अनेक डिजिटल मार्केटिंगचे जे काही प्लॅटफॉर्मद्वारे जे आपलं मार्केटिंग होईल ते सगळे व्हिडिओ मी इकडे टाकत असते. आणि सध्या तरी कमीत कमी आपलं 15 ते 3 आठवडे झालेले आहेत की ग्राफिक डिझायनिंगचं कंटिन्यू चालू आहे आणि त्याचा सपोर्टही तुमचा मला चांगला मिळत आहे, व्ह्यूज वाढत आहे, सबस्क्रिप्शन पण खूप सारे लोक घेत आहेत. तर मला याचा खूप अभिमान आहे की तुम्ही मला साथ देत आहे आणि अशीच साथ तुमची माझ्यासोबत राहू द्या. तर बघा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आपण सपोज हे ग्रीटिंग कार्ड बनवतो आणि ग्रीटिंग कार्डची जी काही डिझायनिंग असते ती कशी असते, आता मी काल तुम्हाला रेडीमेड लोगोवाली डिझायनिंग शिकवली, तर त्याच्यामध्ये अजून बराचसा पार्ट बाकी राहिलेला आहे. पण हा व्हिडिओ मला बनवण्याचे कारण की मला एका ताईने रिक्वेस्ट केली होती की ताई मला असा व्हिडिओ बनवून हवा आहे, त्याच्यामुळे मला असा व्हिडिओ आज बनवावा लागला. तर बघा, त्याच्यामध्ये आपण जे काही सर्टिफिकेट देतो, तर सर्टिफिकेट कसं बनवायचं किंवा त्या सर्टिफिकेट टाईपचा जो पोस्टर असतो तो कसा बनवायचा, तर खूप सोपं आहे. आपण कॅनवावरतीच ही सगळी डिझायनिंग करतो आणि ह्या डिझायनिंगमार्फत आपण जसं की आपण ओरिजिनल घेतली, ठीक आहे, तर ओरिजिनल डिझायनिंग घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती नेमकं आपल्याला कसं त्याच्यावरती डेकोरेशन करता आलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला कलर कॉम्बिनेशन कसं भरता आलं पाहिजे, त्याच्यावरती नाव कसं टाकता आलं पाहिजे, लोगो कसं त्याच्यावरती टाकता आलं पाहिजे, इतर अनेक समस्या आहेत की जेणेकरून तुम्हाला त्याच्याविषयी खूप अडचणी येत आहे. आणि जर तुम्हाला अशा काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला नक्की कळवत जा. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या बिझनेसचं मार्केटिंग करायचं असेल आपल्या इंस्टाग्राम फेसबुक माध्यमातून, तर तेही आपल्याकडे केलं जातं. प्लस आपण शिकवतो पण. जर तुम्हाला इंस्टाग्राम फेसबुकचं मार्केटिंग जी स्पॉन्सर ॲड असते ती कशी करायची, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जायचं आणि आपल्याकडे कस्टमर कसा मिळवायचा, तो कसा अट्रॅक्टिव्ह झाला पाहिजे, ह्या अनेक समस्या आहेत की त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपल्याला कस्टमर मिळवायचे, तर ते डिजिटल मार्केटिंग आपल्याकडे शिकवलं जातं. मग त्याच्यात ग्राफिक डिझायनिंग आहे, रील एडिटिंग आहे, इंस्टाग्राम Facebook marketing आहे, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जातं, गुगल मार्केटिंग शिकवलं जातं, गुगल माय बिझनेस रजिस्टर हेही आपल्याकडे शिकवलं जातं. तर बघा, डिजिटलचा कुठलाही पार्ट असू द्या, सगळं आपल्याकडे आपल्या कंपनीमध्ये शिकवलं जातं. आणि जर तुम्ही शिकण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज किंवा नक्की कॉन्टॅक्ट करा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या ज्या समस्या आहे त्या माझ्यापर्यंत पोहोचवता येतील. मित्रांनो, तर आपल्या बिझनेस वाढण्यासाठी आणि आपल्याला कुठंतरी पुढे जाण्यासाठी, आपला ब्रँड बनवण्यासाठी आपण हे डिजिटल मार्केटिंग केलंच पाहिजे. तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या जो काही आजचा विषय आहे त्याच्याकडे वळूया. तर आता आपण सुरुवात करूया की जो आपल्याला <coughs> हे जे काय आपल्याला ग्राफिक बनवायचं आहे तर ते कशा रिलेटेड बनवायचं आहे तर ते मी आता तुम्हाला दाखवते. तर चला आपण जाऊया आपल्या कॅनवा ॲपवरती. केलेलं आहे की जे आपली मोबाईलची स्क्रीन आहे ना, त्या स्क्रीनवरती आपण आलेलो आहोत आणि आता तुम्हाला माहीत आहे की याच्यावरती आपण काय करणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण कॅनवा ओपन करायचा आहे आणि आपण सगळे ग्राफिक आपण कॅनवामध्ये शिकलेलो आहोत. तर आता मी एक कॅनवा ओपन केला. कॅनवा ओपन केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला सर्टिफिकेट बनवायचं आहे. ठीक आहे, तर सर्टिफिकेट जर बनवायचं म्हटलं तर ते काय असंच बनतं का? त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल, काहीतरी डिझायनिंग घ्यावं लागेल, त्याच्यासाठी काहीतरी आपण वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न केला पाहिजे. तर मग आता काय करायचं, आपण इकडे जी सर्टिफिकेट साईज आहे ना, तर सर्टिफिकेट असं नाव इकडे वरती टाकायचं आहे. तर सर्टिफिकेट नाव टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे जे वेगवेगळे वेगवेगळे सर्टिफिकेट आपल्याला ओपन होतात. ठीक आहे, तर मग आता ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, याच्यामध्ये जो सर्टिफिकेट आपल्याला आवडेल त्या सर्टिफिकेट पद्धतीने आपण तो घ्यायचा आहे. मग तुमचा कोणताही असो, प्लेयरचा, खेळाचा असो किंवा मग जिमचा असो किंवा मग डान्स असो, ड्रॉइंग असो, काहीही तुम्हाला जे सर्टिफिकेट बनवायचे ते तुम्ही सर्च करायचं. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने मी कंटिन्यू स्क्रीनवरती घेत आहे की जेणेकरून मला असं कुठेतरी चांगलं सर्टिफिकेट मिळेल सोप्या पद्धतीचं आणि ॲट्रॅक्टिव्ह ते तुम्हाला दाखवण्यासाठी. ठीक आहे, तर आता मी काय केलं, जे काही प्रोवाले तर तुम्हाला माहीत आहे की आपल्याला घ्यायचे नाही आहे, तर आपल्याला एक साध्या सिंपल पद्धतीचंच मी तुम्हाला एक सर्टिफिकेट बनवून दाखवते. प्रोवाला नको आहे आपल्याला, जे अनप्रोवाला आहे ते अनप्रोवाला आपण यूज करायचं आहे. मी वेळोवेळी तुम्हाला सांगितलेलं आहे, कलर हा तुम्ही डिसाईड करायचा आहे की तुम्हाला कोणता कलर पाहिजे, गोल्डन पाहिजे, व्हाईट पाहिजे की अजून वेगळ्या कलरची जी काही डिझायनिंग आहे ती आपण करायची आहे.
तर मग काय करूया आपण, ही एक डिझायनिंग आपण सिलेक्ट केली. आता ही डिझायनिंग सिलेक्ट केल्याच्या नंतर काय करायचं की या सर्टिफिकेटवरती जे काय आपलं नाव आहे, आता हे कोणाचं, त्या लोकांचं नाव आहे, हा वरती जो लोगो आहे त्या लोकांचा लोगो आहे, ठीक आहे. तर ह्याच्यावरती आपण काय करायचं, ह्याला डिलीट करून आपण आपला लोगो टाकू शकतो. ओके, तर मग तुम्ही ह्या पद्धतीने ह्याला इकडे डिलीटवरती क्लिक केल्याच्या नंतर ते डिलीट होतंय. तर मग असं तुम्ही तुमचा जो लोगो आहे ना तो टाकायचा, आणि नसेल तर काहीच हरकत नाही, पण जस्ट तुमच्या माहितीसाठी सांगितलं की असेल तर तुम्ही नक्की टाका, ठीक आहे. तर आता हा आहे त्या लोकांचा logo, it's okay, no issue, आपण ठेवूया असाच. तर मग आता काय करायचं, इकडे the certificate आहे, ते नाव आहे ना the certificate, ते नाव आपल्याला तसंच ठेवायचं, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही करायचं. पण त्याच्या खालचं हे जे नाव आहे ना ते आपल्याला डिलीट करायचे आणि त्याच्या जागेवरती काय करायचं की जे काही आपलं स्वतःचं नाव असेल ना तर ते स्वतःचं नाव इकडे टाकायचं आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा कुठेतरी उपयोग होईल, ठीक आहे. तर मग आपण काय करूया, संगीता digital marketing, तर हे माझ्या कंपनीचं नाव आहे आणि मी कंपनीच्या नावाने मी सर्टिफिकेट देत आहे. तर मग तुम्ही ह्याच पद्धतीने तुम्ही सर्टिफिकेट घेऊन त्याच्यावरती कलर कॉम्बिनेशन करू शकता, तुम्हाला हवा तो कलर तुम्ही टाका, प्लस अशा पद्धतीने चेंजेस करा की जेणेकरून आपल्याला ते सर्टिफिकेट कुठेतरी कामाला येईल, ठीक आहे. तर मग आता काय करायचं की आपल्याला ही जी साईन आहे ना, ही जी साईन, तर ही डिलीट करायची आणि आपली साईन आपण व्हॉट्सअपला करून तिकडून कॉपी करून इकडून पेस्ट करायची. आणि आता हे जे आहे डिजिटल मार्केटिंग, जे काय फॉर digital marketing, तर ही आहे की ही असं समजा की ही माझ्या बिझनेसची माहिती आहे. तर मग तुम्हाला तुमच्या बिझनेसची इकडं खाली माहिती टाकायची आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये टाका, मराठीमध्ये टाका, काहीच हरकत नाही. आणि मग आता जे खालती जे नाव आहे तर हे नाव आपण असंच ठेवूया. तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, इकडे साईन करू शकता. आणि कलरमध्ये जर तुम्हाला याच्यामध्ये काही जरी वाटत असेल वावगं तर मग तुम्ही इकडे अजून छान असा कलर चेंज करू शकता. बघितलं का? बघा बघा इकडे जे चौकोन बॉक्स आहे त्याच्यामध्ये हा कलर जो आहे चेंज होत आहे. तुम्हाला असं वाटत असेल तो दुसऱ्यांचा कोणाचा तरी कलर आहे आणि तो आपल्याला नको आहे, तर त्या लोकांचं ग्राफिक आहे तर हरकत नाही, आपल्याला नाही पाहिजे तर नको घेऊया आपण. मग आपण त्याच्यात आपल्याला ऑप्शन आहे ना की आपण ह्या पद्धतीने आपण त्याचे कलर चेंज करू शकतो, साईज स्मॉल बिग करू शकतो की जशी तुम्हाला साईज हवी आहे त्या पद्धतीने आपली साईज वाढली जाते. ओके, तर मग हा त्यांचा लोगो आपण डिलीट केला. त्यांचा लोगो डिलीट केल्याच्या नंतर अजून आपल्याला वेगळं काहीतरी आपल्याला मिळतंय का ते आपण बघूया की कलर वगैरे अजून काही मधला कलर काही चेंज करता येतोय का, तर नाही येते, कारण हा त्या लोकांनी ऑलरेडी रेडीमेड कलर टाकलेला आहे, त्याच्यामुळे तो काही चेंज होत नाही. तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्याला सर्टिफिकेट बनवायचं आहे आणि जर याच्यामध्ये जर तुम्हाला ह्याचंच ग्राफिक बनवायचं असेल, सर्टिफिकेट टाईप ग्राफिक बनवायचं असेल, ते सुद्धा आपण एलिमेंट्समध्ये जाऊन बनवू शकतो. एलिमेंट्समध्ये जायचं आणि एलिमेंट्समधून जो हवा तो बॉक्स आपण घ्यायचा. हा बॉक्स घेतल्याच्या नंतर हा बॉक्सला हवं तिथं ठेवायचा आहे. तुम्हाला असं वाटत असेल की इकडे ठेवा किंवा मग इकडे ठेवा किंवा मग ह्या पद्धतीने तुम्हाला जर त्या लोकांची नावच झाकून टाकायची असतील तर तुम्ही झाकून टाका. प्लस याचा कलर चेंज करा, तुम्हाला हवा तो कलर तुम्ही टाका याच्यामध्ये आणि जे काही तुमच्या इतर बिझनेसची काही माहिती असेल ती तुम्ही टाका. तर अशाच पद्धतीने आपल्याला कंटिन्यू डिजिटल रिलेटेड सर्टिफिकेट जर तुम्हाला ऑनलाईन पाठवायचे असतील तर तुम्ही पाठवू शकता. तर वरती डाउनलोडचं ऑप्शन आहे, ह्यात जे दोन बाण आहे, खाली जाणारा आणि वरती जाणारा, वरती जाणाऱ्या बाणावरती जर क्लिक केलं, डाउनलोडवरती क्लिक केलं तर ते डायरेक्ट डाउनलोड होऊन आपल्या व्हॉट्सअपला जातं. तर मित्रांनो पहा, अशा पद्धतीने सर्टिफिकेट बनवणे हे खूप सोपं आहे. तर आपण आता आपल्याला जी डिझायनिंग हवी होती त्या डिझायनिंगवरती जो काही पार्ट आपल्याला लागतो त्याच्यावरती कलर कसे हवे ते, त्याच्यावरती नावं कशी टाईप करायची आहे, तर ते मी आता तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ह्याच पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करून त्या पद्धतीचा तुम्ही जे काही ग्राफिक आहे ते बनवू शकता. अतिशय सोपं आहे, हे तुम्ही बघितलेलंच आहे की त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही आणि खूप छान आणि सुंदर पद्धतीने मी ते शिकवलेलं आहे. तर मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा, स्वतः कुठेतरी काहीतरी शिका आणि घर बसल्या पैसे कमवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फायदा डिजिटल मार्केटिंगचा होऊ शकतो. बघा डिजिटल मार्केटिंग मार्फत बघा आता तुम्ही मला ओळखत होते का नाही ना, किंवा जे काही तुमचे कॉन्टॅक्ट नंबर येत आहेत ते कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे होते का नाही ना. मग हा एक सोशल मीडिया आहे, ठीक आहे. तर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही माझ्याकडे येत आहे, त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही काहीतरी करण्यासाठी तळमळ करताय आणि ती तळमळ माझ्यापर्यंत पोहोचत आहे. तर महिलांसाठी किंवा तुम्ही जॉब करता करता किंवा कॉलेज स्टुडंट असाल तर हे सगळं तुम्ही पार्ट टाईम करू शकता. असं नाही आहे की आपल्याला सगळाच वेळ इकडे द्यायचा आहे आणि आपल्याला ह्याच विषयावरती घेऊन बसायचं आहे, तर असं बिलकुल नाही.
तुम्ही जॉब करता करताही तुम्ही हा बिझनेस करू शकता, डिजिटल मार्केटिंग करू शकता, दुसऱ्यांचे व्हिडिओ एडिटिंग करून देऊ शकता, दुसऱ्यांचे ग्राफिक डिझायनिंग करून देऊ शकता. अशा इतर अनेक गोष्टी आहेत की जेणेकरून त्याच्यामधून आपल्याला खूप सारा फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.